नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका कशामुळे आहे, नेमकं त्याचं कारण काय आहे. कारण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी जे उपोषण केले त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांची शरीर अवस्था सध्या बिकट झाली आहे. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या जीवाला धोका आहे. तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये काही राजकीय पक्ष मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करत होते. आता पाहिलं असेल विधानसभेच्या पूर्वी निवडणूक आहे म्हणून मनोज जरांगे पाटलांचा प्रचारात वापर केला जातोय. मनोज जरांगे पाटलांचे मते आपल्या बाजूने वळवण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचा फोटो विरोधकांच्या बॅनरवर दिसतोय. नेमकं त्याचं कारण काय आहे? त्यांना असं वाटतंय की मनोज जरांगे पाटलांना शांत केलं म्हणजे मराठा समाजातील व्यक्तींची मते आपल्या बाजूने येतील. beed जिल्ह्यामध्ये भाजपच्या जिल्हाध्यक्ष यांनी मनोज जरांगे पाटलांचा त्यांच्या बॅनरवरती फोटो छापला आहे. नेमकं त्याचं कारण काय आहे की मनोज जरांगे पाटलांचा जो महत्त्वाचा लढा आहे त्याच्यामध्ये मराठा समाजातील व्यक्तींची मते आहेत ते पाहूनच मनोज जरांगे पाटलांना आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. पण एवढं लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटील आतापर्यंत झुकले नाही, इथून पुढे झुकणार सुद्धा नाहीयेत. त्यांचा प्रयत्न एकच आहे की मराठा समाजातील व्यक्तींना आरक्षण मिळेपर्यंत लढा लढवायचा. त्याच्यामध्ये पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात प्रतिउपोषण laxmanhake यांना दिलं होतं. त्याचं 100% कारण उघडकीस आलं. कारण मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं की लगेच laxmanhake यांनी का सोडलं? कारण 100% त्यांना सुपारी दिली होती की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण थांबवण्यासाठी. पण मनोज जरांगे पाटलांनी उपोषण हे लक्ष्मण हाकेमुळे थांबवलं नाही, तर मराठा समाजातील व्यक्तींनी मनोज जरांगे पाटलांना जे महत्त्वाची विनंती केली की उपोषण सोडवा, आरक्षण तर मिळेल पण तुमचा जीव महत्त्वाचा आहे. पण या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्ती असो की मुस्लिम बांधव असो की धनगर समाज असो, या सर्व समाजातील व्यक्तींना मनोज जरांगे पाटलांचा जीव महत्त्वाचा आहे, म्हणून त्यांनी उपोषण सोडवण्यासाठी विनंती केली. पण या राजकीय व्यक्तींना त्यांचा जीव महत्त्वाचा नाहीये, तर त्यांना त्यांची सत्ता महत्त्वाची आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या जीवाशी ते खेळतायत, मनोज जरांगे पाटलांचा वापर प्रचारात करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांचा फोटो वापरला तर मनोज जरांगे पाटील तुमच्या पाठीशी येतील असं तुम्हाला वाटत असेल तर हे तुमचं दिवसाचं स्वप्न आहे आणि ते कधीच साकार होणार नाही. कारण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत जे मराठा आरक्षण विरोधी आहेत 100% त्यांना विरोध केला आहे. इथून पुढे तरी लक्षात ठेवा की मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर 100% याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार असेल. कारण त्यांच्या उपोषणामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि आज पाहिलं असेल मनोज जरांगे पाटील दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये आहेत तरी सुद्धा तुम्ही त्यांची अजून दखल घेतली नाहीये. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचे मते पाहून त्यांचा प्रचारात तुम्ही वापर करणार असाल तर मराठा समाज सुद्धा तुम्हाला त्याच प्रश्नाचं उत्तर 100% देणार आहे. एवढं लक्षात ठेवा. आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांना जे विरोध करत होते तेच सध्या भाजप पक्षातील काही व्यक्ती मनोज जरांगे पाटलांचं गुणगान गात आहेत. त्यांना माहिती आहे मनोज जरांगे पाटलांचं सध्या उपोषण थांबलं म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांची मागणी थांबली नाही.
तुम्हाला असं वाटत असेल की आचारसंहिता लागेल, मनोज जरांगे पाटील परत उपोषण करणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. आचारसंहितेच्या पूर्वी सगळे सोयऱ्याचा निर्णय द्या अशा प्रकारे ठणकावून राज्य सरकारला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय आणि याची पूर्णतः अंमलबजावणी नाही झाली तर 100% लोकसभेसारखा सुपडासाप होईल. आणि तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे, आंदोलनाकडे दुर्लक्ष करा असं सुद्धा महाराष्ट्रामध्ये भाजप पक्षातील काही व्यक्तींनी त्यांच्या सभेत सांगितलं. म्हणजे याचा अर्थ अशा प्रकारचे उपोषण, अशा प्रकारचे आंदोलन पटेल असतील यांचे झाले, त्यांचे कसे दडपले त्याच प्रकारचं मराठा उपोषण, मराठा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न तुम्ही केला हे 100% उघडकीस आलं. कारण लक्ष्मण हाकेंचं उपोषण का थांबलं? कारण त्यांना जे टार्गेट दिलं होतं, सुपारी दिली होती, 100% ती पूर्ण केली, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधातलं उपोषण तुमचं थांबलं. कारण तुमचा समाजासाठी लढा नव्हताच, तो मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात होता. समाजासाठी तुमचा लढा असला असता तर तुम्ही त्या जागेवरून उठलेच नसते. मनोज जरांगे पाटलांची परिस्थिती अत्यंत बिकट होती, लोकांनी विनंती केली म्हणून त्यांनी उपोषण सोडलं. laxmanhake बघितलं असेल, त्यांचा कशा प्रकारे काय खाऊन उपोषण होतं हे लोकांना 100% माहिती आहे. त्यांचं खाऊन उपोषण होतं, मनोज जरांगे पाटलांना कुठल्याच प्रकारचं अन्न नाही, पाणी नाही असं उपोषण होतं. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, न्यूज चॅनलवर त्यांच्या समोर होते. कारण त्यांना जर काही तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही त्या न्यूज चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना जे टार्गेट करणारे व्यक्ती आहेत तेच व्यक्ती सध्या त्यांचा वापर विधानसभेमध्ये निवडून येण्यासाठी, प्रचारासाठी वापरतील. लोकांनी ध्यानात ठेवावं की मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा दिला नाहीये. मग ते महाविकास आघाडी असो की महायुती असो की भाजप असो, राष्ट्रवादी असो, कुठल्याच पक्षाला त्यांनी पाठिंबा दिला नाही. लोकांनी त्या प्रचार सभेतील किंवा प्रचारातील बॅनरवर लक्ष न देता मनोज जरांगे पाटलांच्या निर्णयाकडे लक्ष द्या की मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेणार, जेणेकरून लोकसभेमध्ये जसा परिणाम झाला तसा विधानसभेत होणार आहे. एक तर मनोज जरांगे पाटील या विरोधकांना धडा शिकवण्यासाठी त्यांना पाडतील किंवा सत्तेत येण्यासाठी प्रत्येक समाजातील व्यक्तीचा एक उमेदवार देतील किंवा तुम्हाला काहीतरी ते निर्णय येत्या काळात सांगतील. मग त्या निर्णयाची सगळ्यांनी सध्या आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणून सत्तेतील असो की विरोधातील व्यक्ती असो, मनोज जरांगे पाटलांचा प्रचारात वापर करण्यासाठी 100% सध्या तत्पर आहेत. कारण तुम्ही पाहिलं असेल beed जिल्ह्यामध्ये त्या बॅनरवर मनोज जरांगे पाटलांचा फोटो आहे. म्हणजे याचा अर्थ ओबीसी प्रवर्ग आणि मराठा समाजातील व्यक्ती सामाजिकदृष्ट्या एकत्रित येत असतील तर 100% चांगली गोष्ट आहे. पण या ठिकाणी जे नेते मंडळी आहे, भाजप पक्षातील असो किंवा इतर कोणत्याही पक्षातील असो, ते जर मनोज जरांगे पाटलांचा राजकारणासाठी वापर करणार असताल तर मराठा समाजातील व्यक्ती 100% प्रतिउत्तर देतील. म्हणजे याचा अर्थ त्यांचा राजकारणासाठी उपयोग नका करू. मनोज जरांगे पाटलांचा लढा हा सामाजिकदृष्ट्या आहे, सामाजिकदृष्ट्या जी मागणी आहे ती पूर्ण करा. 100% हा समाज तुमच्या पाठीशी उभा आहे. जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली, हैदराबाद गॅझेट लागू केलं, सातारा या ठिकाणच्या नोंदी आणल्या तर 100% सर्व समाजातील व्यक्ती एकमताने तुमच्या बाजूने राहतील, असं सुद्धा त्यांनी राज्य सरकारला सांगितलं होतं. पण राज्य सरकार त्या संधीचं सोनं करण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नाहीये. त्यांना स्वतःचा पक्ष मोठा करायचा आहे, स्वतःची सत्ता आणायची. तुम्ही पाहिलं असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहा साहेबांनी काय सांगितलं की या मराठवाड्यामधील जे आंदोलन आहेत, मराठवाड्यातील जे उपोषण आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या पक्षाचे उमेदवार निवडून कसे आणता येईल याकडे लक्ष द्या. म्हणजे याचा अर्थ समाजातील ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्याकडे तुमचं लक्ष नाहीये, पण स्वतःची सत्ता आणण्यासाठी लक्ष आहे. कशी सत्ता येईल? लोकांना दुर्लक्ष केलं तर लोक तुम्हाला दुर्लक्ष करतील. हे निसर्गाचा नियम आहे, हे विसरू नका. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण सध्या तुम्ही समाजातील व्यक्तींच्या मागण्याकडे दुर्लक्ष करताय तर हाच समाज तुमच्या येत्या विधानसभेत तुम्हाला दुर्लक्ष करेल, एवढं विसरता कामा नये. कारण तुम्ही आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या जीवाशी खेळलात आणि आता सध्या बघितलं असेल ते या ठिकाणी मृत्यूंच्या दारात आहेत, तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांची दखल तुम्ही घेतली नाहीये. कारण त्यांची दखल घेण्यासाठी जे व्यक्ती गेलेत त्यांच्यावर तुम्ही टीका करतायत. छत्रपती संभाजी महाराज त्यांना भेटण्यासाठी गेले, त्यांच्यावर टीका करतायत. इतर कोणते व्यक्ती गेले त्यांच्यावर टीका करतायत. म्हणजे मनोज जरांगे पाटलांना भेटण्यासाठी कोणीच जाऊ नये का? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला असं वाटतंय का की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे कोणीच नसावं? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला असं वाटतंय का की मनोज जरांगे पाटलांचा जीव जावा? म्हणजे हे प्रयत्न तुमचे आहेत का? एवढं लोकांना कळू द्या. आणि लोकांना सुद्धा कळालं आहे की तुम्ही जे आता काटकारस्थान करून मनोज जरांगे पाटलांच्या प्रति स्पर्धी उपोषण उभे केले ते सुपारीबाज होते, हे लोकांना 100% कळलं आहे आणि लोक सुद्धा जागृत आहेत. तुम्ही कितीही मनोज जरांगे पाटलांचा प्रचारासाठी वापर केला तर 100% विधानसभेच्या पूर्वी हा निर्णय नाही झाला तर येणाऱ्या विधानसभेत लोकसभेसारखा फटका बसणार म्हणजे बसणार, एवढं लक्षात ठेवा. कारण त्यांच्या जीवाशी आतापर्यंत तुम्ही खेळत आलात आणि त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेत दिसणार. कारण सगळे सोयऱ्याचा निर्णय नाही झाला तर लढ्याला यश मिळालं नाही, लढ्याला यश मिळालं नाही याचा अर्थ त्या समाजातील व्यक्तींचा पाठिंबा तुम्हाला नाही. एवढं 100% मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या इशारा सुद्धा राज्य सरकारला दिला होता, पण राज्य सरकार सध्या जागृत नाहीये. स्वतः राज्य सरकार स्वतःकडेच फक्त पाहतोय, मनोज जरांगे पाटलांच्या मागण्याकडे पाहत नाही. तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा समाज तुम्हाला दुर्लक्ष करेल, एवढं 100% नक्की आहे. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण त्यांचा जीव सध्या बघितला असेल या ठिकाणी दारात उभा आहे, म्हणजे त्यांचा जीव धोक्यात आहे. धोक्यात असताना सुद्धा राज्य सरकार त्यांची दखल घेत नाही. एवढी अवस्था तुम्ही का केली याचं सुद्धा सर्व समाजातील व्यक्तींना उत्तर द्यावं. तुम्ही उत्तर नाही दिलं तर हाच समाज येणाऱ्या विधानसभेत 100% सडेतोड उत्तर देणार. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.